श्री स्वामी समर्थ. एक. उतारा. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने दुःख, संकटे दूर होतात. श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळा गौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज या गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. एक. उतारा. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने दुःख, संकटे दूर होतात. दोन. वाईट शक्तींपासून मुक्त होण्याचे उपाय. जर तुम्हाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. तीन. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धतुरा तिजोरीत ठेवावा, त्यामुळे उत्पन्न वाढते. चार. नवविवाहित महिलांनी श्रावण सोमवारी देवांची देवता महादेवाला धतुरा अर्पण करावा. भगवान शंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख मिळते. म्हणूनच श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पाच. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी श्रावणी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्या दूर होतील.
सहा. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित कामं पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. सात. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा. त्यानंतर काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांबरोबरच पुरुषही हे व्रत पाळू शकतात. आठ. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात. नऊ. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घ आयुष्य, अखंड सौभाग्य प्राप्त करते. दहा. श्रावण महिन्यात मेहंदी लावण्याला देखील खूप शुभ मानले जाते, म्हणून या महिन्यात एकदा आपण मेहंदी लावली पाहिजे. हरियाली तीजला मेहंदीचे विशेष महत्त्व आहे. अकरा. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. बारा. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होईल. तेरा. शिवलिंगावर धोत्र्याचे फूल वाहिल्याने घरात व्यसनाधीनता वाढत नाही, करणी बाधा, जादूटोणा होत नाही. तेरा. शिवलिंगावर दूध वाहिल्याने पत्रिकेतील चंद्र अनुकूल होतो. चौदा. शिवलिंगावर मध, काळे तीळ वाहिल्याने राहू अनुकूल होतो. पंधरा. शिवलिंगावर लवंग व गूळ वाहिल्याने मंगळ अनुकूल होतो. सोळा. शिवलिंगावर सोफ, इलायची वाहिल्याने बुध अनुकूल होतो.
सतरा. शिवलिंगावर हळकुंड वाहिल्याने गुरु अनुकूल होतो. अठरा. शिवलिंगावर दही वाहिल्याने शुक्र अनुकूल होतो. एकोणीस. शिवलिंगावर उसाचा रस वाहिल्याने शनी अनुकूल होतो. वीस. शिवलिंगावर पांढरे तीळ वाहिल्याने केतू अनुकूल होतो. एकवीस. शिवलिंगावर गहू वाहिल्याने रवी अनुकूल होतो. बावीस. शिवलिंगावर नागकेशर वाहिल्याने संतती होते. श्री स्वामी समर्थ.